लाचखोर मुख्याध्यापिका एसीबीच्या जाळ्यात, 4000 रुपये लाच घेताना रंगेहात अटक. याबाबत अधिकृत शासकीय आश्रमशाळेतील निवृत्त झालेल्या सहकारी शिक्षकाचे बिल अदा करण्यासाठी प्रस्ताव पाठविण्यासाठी 4000 रुपयाची लाच घेताना मुख्याध्यापिकेला लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकाने रंगेहात पकडले असून शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या लाचखोर मुख्याध्यापिकेविरुद्ध दोंडाईचा पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून शिंदखेडा तालुक्यातील अक्कलकोस येथील शासकीय माध्यमिक आश्रमशाळा माध्यमिक शिक्षक पदावर असलेले एक शिक्षक नुकतेच निवृत्त झाले. त्यांना गट विमा योजनेच्या 1,33,884 रुपयाचे बिल मंजूर होते. हे बिल उपकोषागार कार्यालय शिंदखेडा येथे पाठविण्यासाठी मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना जगताप यांनी निवृत्त शिक्षकाकडे 5000 रुपये लाचेची मागणी केली. तडजोडीअंती 4000 रुपये देण्याचे ठरले. लाचखोर मुख्याध्यापिका विरुद्ध तक्रारदाराने एसीबीच्या पथकाकडे दूरध्वनीवरून माहिती दिली होती. त्यावरून धुळे एसीबीने पथकाने दोंडाईचात जाऊन तक्रारीच्या दखल घेऊन सदर तक्रार दाखल करून घेतली. दिनांक 1 जानेवारी 2023 रोजी पडताळणी केली असता ट्रॅप लावला. 4000 रुपयाची लाच घेताना मुख्याध्यापिका श्रीमती अर्चना बापूराव जगताप हिला रंगेहात पकडण्यात आले. तर सदरची कारवाई एसीबी धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Rupali Khandvi, Rajan Kadam, Mukesh Ahire, Santosh Pawara, Ramdas Barela, Prashant Bagul, Makarand Patil, Pravin More, Pravin Patil, Sudhir More, Jagdish Badgujar यांच्या पथकाने सदरची ही कारवाई केली आहे.
तक्रारदार हे एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत. हे जे आमचे तक्रारदार आहेत, त्यांचं गट विमा योजनेचं सुमारे 1,33,000 रुपयाचं जे देयक होतं, हे प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास यांच्याकडून मंजूर करण्यात आलेलं होतं आणि सदरचं देयक हे त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्याची जबाबदारी ही शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस, तालुका शिंदखेडा येथील जे मुख्याध्यापक आहेत त्यांचं होतं. या प्रकरणातील आरोपी लोकसेवक देखील महिला मुख्याध्यापिका, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस, तालुका शिंदखेडा या आहेत. ज्यावेळी आमचे तक्रारदार त्या आरोपी लोकसेवक महिला मुख्याध्यापक यांच्याकडे त्यांच्या देयकाबाबत पाठपुरावा करण्यासाठी गेल्या होत्या, त्यावेळी आरोपी लोकसेवक यांनी सदरचं जे देयक आहे ते त्यांना अदा करून देण्यासाठी 5000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी ती 4000 रुपये लाच मागण्याची त्यांनी तयारी दाखवली आणि सदरची लाच रक्कम ही त्यांना स्वीकारत असताना अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने रंगेहात पकडलेला आहे.
या प्रकरणी आम्ही दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे या आरोपी लोकसेवक अर्चना बापूराव जगताप, महिला मुख्याध्यापक, शासकीय आश्रम शाळा अक्कलकोस, तालुका शिंदखेडा यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणीही शासकीय कर्मचारी अथवा अधिकारी आपल्याकडून लाचेची मागणी करत असल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे या ठिकाणी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक 1064 याच्यावर देखील आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.